नमस्कार, पायल किनाके, मूळतः यवतमाळची, वर्तमानात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मंत्री म्हणून जबाबदारी आहे. आजचा युवक आणि स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद म्हणजे अर्थात युवकांचे प्रेरणास्थान. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधून जेव्हा मी येते त्यावेळेस युवक आणि स्वामी विवेकानंद यांच्या जेव्हा आपण नाव घेतो सोबत, तेव्हा राष्ट्रनिर्माण, देशभक्ती आणि त्या राष्ट्रनिर्माणाच्या मार्गावर युवकांना नेण्याचे कार्य त्यातून चालत असते. स्वामी विवेकानंदांचा जन्म 12 जानेवारी 1863. 12 जानेवारी हा दिवस अख्ख्या संपूर्ण भारताला, इतिहासाला एक सुवर्ण इतिहासाची घडी मोडणारा दिवस होता. स्वामी विवेकानंदांचा जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हा ओजस्वी आणि तेजस्वी पुरुष म्हणून एक उल्लेख करतो, तर ज्याच्या चेहऱ्यावर एक तेज होतं आणि तो एक निरोगी आणि तो एक चेहऱ्यावर तेज असणारा, हृदयामध्ये शक्ती असणारा, मनामध्ये उत्साह असणारा तरुण म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणून आपण ओळखला जातो. स्वामी विवेकानंद आधीपासून प्रत्येक गोष्टीचा मनोमन विचार करणारे, प्रत्येक वेळी मनामध्ये विचार असणारे हे एक ओजस्वी पुरुष म्हटले जाते. आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेस स्वामी विवेकानंदांनी विचार केला की ईश्वर हा खरंच सत्य आहे, की ईश्वराला कुणी पाहिलं आहे का, त्यावेळेस श्री रामकृष्ण परमहंस अर्थात त्यांचे गुरुजी त्यांच्या भेटीला जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्याकडे त्यांना गुरु म्हणून स्वीकारण्याच्या आधी त्यांना ते प्रश्न विचारतात की तुम्ही ईश्वराला पाहिले आहे का? पण त्यावेळेस स्वामी श्री रामकृष्ण परमहंस सुद्धा सांगतात की हो, मी ईश्वराला पाहिले आहे, जसं मी तुला बघतो आहे त्याच पद्धतीने ईश्वराला बघतोय. त्यावेळेस की माणसामध्येच ईश्वर आहे ही जेव्हा अनुभूती येते त्यावेळेस स्वामी विवेकानंदांना सुद्धा वाटते की हेच माझे गुरु. स्वामी विवेकानंदांचे गुरु श्री रामकृष्ण परमहंस, त्यांचं म्हणणं असं असतं की ज्या वेळेस एखादी गोष्ट आपण करत असतो त्यावेळेस एखादी गोष्ट करण्याआधी किंवा दुसऱ्याला सांगण्याआधी ती गोष्ट आधी आपण करतो आहे का याचा विचार केला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण ती गोष्ट किंवा तो उपदेश दुसऱ्यांना दिला पाहिजे. स्वामी विवेकानंदांच्या जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस श्री रामकृष्ण परमहंसांचे सर्व गुण स्वामी विवेकानंदांमध्ये दिसून येतात. स्वामी विवेकानंद आणि विद्यार्थी परिषदेमधली एक आणखी कार्यपद्धती म्हटली तर कथनी आणि करणीमध्ये भेद नसावा. त्याच पद्धतीने गुरूंनी सुद्धा त्यांना तेच शिकवले. स्वामी विवेकानंदांच्या जेव्हा आपण काही प्रसंग पाहतो आणि जेव्हा आजची युवा पिढी बघतो त्यावेळेस थोडं असं वाटतं की आजची युवा पिढी कुठल्या दिशेला जात आहे. स्वामी विवेकानंद ज्या वेळेस एका ठिकाणी बसलेले असताना काही महिला तिथे फॉरेनच्या येतात आणि त्या महिला त्यांना म्हणतात की हा भगवे वस्त्र धारण केलेला पुरुष कोण आहे? त्यावेळेस आणि हा भगवे वस्त्र धारण केलेला जर पुरुष आहे तर हा कुठला असेल, काय असेल, हा किती ओल्ड एजेस असेल या फिर तो व्यक्ती कशा पद्धतीचा कालबाह्य आहे हा त्यांनी विचार केला. परंतु ज्यावेळेस स्वामी विवेकानंद उत्तर देतात की तुमच्या देशामध्ये तुमची जे काही संस्कृती आहे, तुमचं जे काही आहे ते जर तुमच्या कपड्यावरून ठरत असेल तर तो देश माझा देश नाही. माझ्या देशामध्ये माझी आचार पद्धती, माझी विचार पद्धती यावरून व्यक्तीचं चरित्र समजल्या जाते, ना की कुठल्या वेशभूषेवरून. आजच्या युवकांना जर आपण पाहिलं तर आजचा युवक हा आपलं केशभूषा कशी असली पाहिजे, आपली वेशभूषा कशी असली पाहिजे, आपण किती फॅन्सी दिसलो पाहिजे, आपण किती पाश्चिमात्य संस्कृतीकडे वळलो पाहिजे, याकडे त्यांचा जास्त कल दिसतोय. स्वामी विवेकानंदांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा स्वामी विवेकानंद ज्या पद्धतीने आपला शब्दसंग्रह वाढवतात, ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीचा सखोल अभ्यास करतात, ज्या पद्धतीने भारताला जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, त्या पद्धतीने आजच्या युवकांमध्ये कुठल्याच विषयामध्ये रुची नाही असं जाणवते. पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जेव्हा कार्य करत असते त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा हाच एक हेतू असतो की विद्यार्थ्यांना न्यूशन्सकडे न नेता एक नेशन्स बिल्डिंगमध्ये कसं आणता येईल यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सतत प्रयत्नात असते. आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे आदर्श आणि युवकांची प्रेरणास्थान स्वामी विवेकानंदालाच आपण घेऊन पुढे जात असतो. आपल्याला माहिती आहे की विद्यार्थी परिषद ही विद्यार्थ्यांना आजचा नागरिक म्हणतात, ना की उद्याचा नागरिक. कारण की आजचा नागरिक हा आजचाच नागरिक आहे, ना की तो उद्याचा. त्याला जर आपण म्हटलं की तो उद्याचा नागरिक आहे, तो उद्याचा नागरिक आहे, तर तो भविष्याचा विचार आत्तापासून करणार नाही, तो भविष्यातच करेल आणि त्याला त्यावेळेस उशीर होईल. म्हणून आजचा नागरिक हा आजचाच नागरिक आहे असं विद्यार्थी परिषदेचं सुद्धा म्हणणं आहे. जेव्हा आपण बघतो की संगणकाच्या युगातली ही पिढी आहे, संगणकाच्या युगातली जी पिढी आहे ती काही एक चळवळवादाकडे चाललेली आहे, एक वेगळ्या पद्धतीच्या चळवळवादाकडे चालली आहे. ज्या पद्धतीने युवकांचा राष्ट्रनिर्माणामध्ये एक हातभार असायला पाहिजे, त्या हातभाराचा कुठेही उल्लेख होत नाही आहे. राष्ट्रनिर्माणामध्ये जेव्हा युवकांची भूमिका बघतो त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं जम्मू काश्मीर श्रीनगरमध्ये लाल चौकमध्ये झालेली घटना आठवते की अलगाववाद्यांनी जेव्हा तिरंगा उकडून बाहेर फेकला होता त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे युवक, अर्थात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे असो किंवा ते कुठल्याही संघटनेचे असो, युवक हा शब्द जेव्हा जोडला जातो त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की युवक समोर येतात आणि तेव्हा तो तिरंगा म्हणजे आपला देश, आपला स्वाभिमान, तो तिरंगा ते ज्या ठिकाणावरून काढलं त्याच ठिकाणी त्यांनी त्याच पद्धतीने तेवढ्याच सन्मानाने लावला. म्हणजे अर्थात काय, तर जहा हुआ तिरंगे का अपमान वही करेंगे तिरंगे का सम्मान, असं म्हणून युवक समोर येतात. वेगवेगळ्या पद्धतीचे जेव्हा आंदोलने होतात, वेगवेगळ्या पद्धतीचे भ्रष्टाचार होतात, त्याही वेळेस युवकांचीच आवाज म्हणून युवक समोर येतात. तर हे जे युवक आहे, आजची युवा पिढी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे नेशन्स बिल्डिंगच्या मार्गाने नेण्याचं काम करत आहे. पण काही ठिकाणी हीच युवा पिढी एक वेगळ्या मार्गाने पण जात आहे. तर अशी जी युवा पिढी आहे, या युवा पिढीला जर जेव्हा आपण म्हणतो की सांगितलं पाहिजे, तर ह्या युवा पिढीने पण अजून सांभाळून घेण्याचं धैर्य ठेवलं पाहिजे. धैर्याने आणि शौर्याने पुढे गेलं पाहिजे. कारण की ज्या वेळेस आपण धैर्याने आणि शौर्याने पुढे जाऊ त्यावेळेसच आपला स्वतःचा विकास घडेल. आणि स्वतःचा विकास आणि स्वतःचं शिक्षण आणि स्वतःचं जे पुढचं आयुष्य आहे ते स्वतःलाच घडवावं लागतं, त्यासाठी कुणी येत नाही. स्वामी विवेकानंद सुद्धा म्हणतात, स्वामी विवेकानंद एवढा भारताचा जेव्हा विचार करतात आणि आपल्या भारताला श्रेष्ठ आणि भारताच्या संस्कृतीला ते प्राधान्य देतात, त्यावेळेस त्यांना आणि आपण सर्व युवक जे आहे ते विवेकानंदांना आपण जर प्रेरणास्तोत्र म्हणतो, प्रेरणास्थान म्हणतो, ऊर्जेचे स्थान जेव्हा म्हणतो, तर आपल्याला त्यांच्या काही गोष्टीसुद्धा माहीत असल्या पाहिजे की कुठल्या गोष्टीला किती प्राधान्य दिले पाहिजे आणि आपल्या गोष्टीचे महत्त्व कशा पद्धतीने पटवून दिले पाहिजे. एक प्रसंग सांगू इच्छिते. स्वामी विवेकानंद आपल्या खोलीमध्ये बसले असताना, अभ्यास करत असताना एक गृहस्थ येतात आणि ते ब्रिटिश असतात. ते गृहस्थ आल्यानंतर ते गृहस्थ बघतात की एक सगळ्यात मोठी लायब्ररी असते. त्या लायब्ररीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रंथ ठेवलेले असतात. त्या ग्रंथामध्ये गीता ही सगळ्यात खाली ठेवलेली असते. मग त्यावेळेस तो जो गृहस्थ असतात तो गृहस्थ म्हणतो की बघा स्वामीजी, तुम्ही आत्ता बघितलं की माझ्या सगळ्या इंग्लिश रायटर्सचे जे बुक्स आहे, ज्या कादंबऱ्या आहे त्या सर्व वर आहेत आणि तुमची जी गीता आहे शेवटी खाली आहे, तुम्ही सुद्धा मान्य केलं. त्यावेळेस स्वामी विवेकानंद बोलण्यातून नव्हे तर कृतीतून उत्तर देतात आणि सटकन आपली जी गीता आहे ती ओढून घेते. मग गीता ओढून घेतल्यानंतर जेवढे ग्रंथ वर चढलेले होते ते सर्व अस्तव्यस्त होऊन जातात. मग त्यावेळेस लक्षात येते की आपला जो पाया आहे, ते सांगतात की तुम्ही जे म्हटलं होतं की माझ्या इंग्रजी लेखकांची ग्रंथ सगळे वर आहे आणि गीता खाली आहे. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या की पाया मजबूत असेल तर तुमची इमारत मजबूत असेल, नाही तर काहीच नाही. आणि पाया जो होता तो भगवद्गीता होती आणि भगवद्गीता जी ओढली आणि सगळे ग्रंथ हे अस्तव्यस्त झाले. म्हणून आपलं काय प्राधान्य आहे, आपला काय बेस आहे, आपण कसा बेस पक्का केला पाहिजे हेही आजच्या युवकांनी लक्षात घेतलं पाहिजे. स्वामी विवेकानंद जेव्हा म्हणतात की आपण आजन्म शिकत राहिलं पाहिजे, आजन्म आपण विद्यार्थी असलो पाहिजे. आणि जेव्हा आपण म्हणतो की जब तक जीना है तब तक सीखना है, क्योंकि अनुभव ही एक श्रेष्ठ गुरु है. त्यामुळे विद्यार्थी परिषद सुद्धा विद्यार्थ्याला विद्यार्थी म्हणूनच बघत असतो, आजीवन विद्यार्थी म्हणून बघत असतो. तो जरी कार्यकर्ता असला तरी तो विद्यार्थीच आहे. म्हणतात की स्वामी विवेकानंद ज्या वेळेस त्यांनी शिकागोमध्ये भाषण दिले त्यावेळेस ब्रदर्स आणि सिस्टर्स या शब्दांवर 2 मिनिट सतत टाळ्या चालू होत्या. मग ह्या टाळ्या का चालू होत्या? तर या टाळ्यांमागे सुद्धा त्यांची भावना, त्यांची श्रद्धा, त्यांचे जे शब्द होते ते मनाला भिडणारे होते. आणि आजच्या युवकांचा या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर अभ्यास हा कमी पडतो आहे आणि त्यासाठी आपण सतत प्रयत्नात असलो पाहिजे की कुठे ना कुठे आपलं वाचन चालू असलं पाहिजे, कुठे ना कुठे आपण अशा सगळ्या युवकांचे ऊर्जास्थान, अशा सर्व वीरांना आपण वाचत असलो पाहिजे, अशा सर्व वीरांचा जे वाचनाचा रस ओघळून पिला पाहिजे, जेणेकरून आपण पुढे एक युवा बनू शकतो. आणि आपल्याला माहिती आहे की स्वामी विवेकानंदांनी एक युवक कसा असावा यासाठी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की चेहऱ्यावर तेज, देहामध्ये शक्ती, मनामध्ये उत्साह, बुद्धीमध्ये विवेक, हृदयामध्ये करुणा, मातृभूमीवर प्रेम, इंद्रियांवर संयम, मन ज्याचे स्थिर आहे, आत्मविश्वास आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे, ध्येय ज्याचे उच्च आहे, सिंहासारखा निर्भय आहे, व्यसनापासून तो मुक्त आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, प्रेमळ ज्याचे सूर आहे, मानवता ज्याचा कुळ आहे, गुरुजनांचा आदर आहे, पालकांवरती श्रद्धा आहे, दीनदुबळ्यांसोबत मैत्री आहे, सेवेसाठी तो तत्पर आहे आणि भक्तीमध्ये श्रद्धा आहे आणि जीवनामध्ये नीती आहे, ज्या चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे आणि जो निरोगी आहे तोच खरा युवक, असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलं आहे. आणि आजची जी युवा पिढी भरकटत चालली आहे आणि तिला अजूनही वेळ आहे की आपण आपल्या त्या योग्य मार्गावर आलं पाहिजे. त्यासाठी मी 2 ओळी म्हणते की कथानक व्याकरण समझे तो सुरभित छंद हो जाए, हमारे देश में फिर से सुखद मकरंद हो जाए, मेरे मालिक मेरे दाता ये कविता मांगती तुझसे, युवा पिढी संभल करके विवेकानंद हो जाए, युवा पिढी संभल करके विवेकानंद हो जाए. अजूनही वेळ आहे आपल्याकडे, आपण विवेकानंद होऊ शकतो, आपण विवेकानंदा समान होऊ शकतो, आपण विवेकानंदांना प्रेरणाशक्ती, ऊर्जास्थान मानून त्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या मार्गावर क्रमण करू शकतो. त्यासाठी आपल्याला युवक दिनाचीच वाट पाहण्याची गरज नाही किंवा अशा सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाही. तर आपल्याला जेव्हा जेव्हा वाटतं की किंवा अशा पद्धतीचे फक्त स्वामी विवेकानंदच नव्हे तर इतरही वीर भगतसिंग असेल, नेताजी सुभाषचंद्र बोस असेल, भगवान बिरसा मुंडा असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल या फिर कुठलेही आपले वीर पुरुष असेल, यांचे चरित्राच्या वाचनासोबतच त्यांचे जे विचार आहे ते कृतीमध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करावा. आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये हेच आपण करत असतो. त्यामुळे विद्यार्थी परिषदेतर्फे आणि संपूर्ण शंखनाद टीमतर्फे आपल्याला युवक दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
77 वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केटजवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा 86052450800. लँडलाईन नंबर 07122567747.